Hello friends, welcome back to my channel Anu with Trend. Friends, तुम्ही माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद आणि भरभरून प्रेम देत आहात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर आजचा व्हिडिओ आहे स्लिम, खूप बारीक असलेल्या मुलींसाठी किंवा मग महिलांसाठी, ज्या खूपच सडपातळ असतात, खूप बारीक असतात, नाजूक असतात आणि त्यांचे हातसुद्धा खूप जास्त बारीक असतात आणि दंड खूप अगदी बारीक नाजूक असतात. तर त्यांना blouse शिवण्यासाठी ना कुठली बाही चॉईस करायची ते कळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहेत. तर असे काही डिझाईन्स मी तुम्हाला सुचवणार आहेत जेणेकरून ज्या बारीक दंडाच्या स्त्रिया आहेत ना त्यांचे दंड जरा भरीव दिसतील, त्यांना त्या बाह्या खूप छान उठून दिसतील आणि वाटेल की त्यांनी blouse घातलेला आहे, ते blouse त्यांना खूप छान सूट होईल. तर अशा काही खास tips मी अशा बारीक नाजूक स्त्रियांसाठी आणि महिलांसाठी देणार आहेत. तर चला मग पहिल्या tips ला आपण सुरू करूया. tips सुरू होण्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजच्या व्हिडिओला देखील लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला सुरू करूया पहिली टिप. तर तुम्ही ब्लाऊजचे जे बाह्या आहेत ना त्या पफ बाही शिवा. पफच्या ज्या स्लीव्ज असतात ना ते जरा छान असे उठून असतात, तर तुमच्या दंडाला देखील ते भरीव जाणवतील, तुमचे दंड थोडे जाड दिसतील. आणि तुम्ही जे blouse शिवणार ना त्याला पॅड नक्की लावा, पॅडेड blouse शिवा, जेणेकरून तुमचा वरचा जो भाग आहे तो छान असा भरीव दिसेल आणि blouse तुम्हाला सूट करेल. तर पफ बाहीसोबत तुम्ही पॅडेड ब्लाऊजसुद्धा शिवून घ्या, खूप छान लुक येईल आणि तुमचा दंड देखील खूप छान दिसेल. कारण बारीक दंडावर blouse अजिबात शोभून दिसत नाही. मग तुम्ही कशीही बाही शिवली, छोटी किंवा मोठी, पण साधी बाही शिवली तर ते अगदीच बारीक दिसतं, थोडं छान दिसत नाही. तर तुम्ही थोडा फुगाबाही देखील शिवू शकता. तर फुगाबाही तुम्हाला किती मोठी घ्यायची आहे ते तुमच्यावरती डिपेंड आहे, पण फुगाबाही छान तुम्ही घेऊ शकतात आणि त्याने जेणेकरून तुमचा जो दंड आहे ना छान असा भरलेला दिसेल, जाड दिसेल. आणि नेक तुम्ही त्यासोबत स्क्वेअर नेक घेऊ शकता, थोडासा डीप किंवा व्ही नेक देखील घेऊ शकतात, किंवा तुम्ही अशा प्रकारची बाही वरपासून तर खालपर्यंत तुम्ही पफ बाही किंवा फुगाबाही घ्या आणि त्याला दंडाच्या खाली कोपराला काहीतरी एक पॅटर्न त्यामध्ये ॲड करा, जेणेकरून तुमचा हात असा भरलेला दिसेल, पूर्ण दंड जो आहे कोपरापर्यंत भरलेला दिसेल. आणि फ्रंट नेक आहे थोडासा डीप ठेवा, खूप छान दिसेल. व्ही नेक किंवा बोट नेक जरी शिवला ना तरी तुम्ही अशी बाही शिवून घेऊ शकता. तर बघू शकता 3/4 बाही आहे आणि तिला फ्रिल ॲड केलेली आहे, तर तसे फ्रिलचे देखील तुम्ही शिवून घेऊ शकता. ओपन स्लीव्ज देखील तुम्ही शिवून घेऊ शकता. ओपन स्लीव्जने देखील तुमचा दंड छान असा जाड दिसेल.
भरीव दिसेल आणि त्यावर तुम्ही अजून ॲड करू शकतात फ्रिल वगैरे. तर डबल फ्रिलचं तुम्ही बाही शिवू शकतात किंवा डबल फ्रिल लावून तुम्ही ओपन स्लीव्स देखील शिवून घेऊ शकतात किंवा 3/4 बाही ज्यामध्ये तुम्ही परत एकदा काही खाली ॲड करू शकतात पॅटर्न वगैरे. वर तुम्हाला जर पफ किंवा फुगा आवडत नसेल तर काही प्लेट्स टाकून तुम्ही तुमची बाही शिवून घेऊ शकतात. प्लेट्सने देखील थोडासा उठाव येईल बाह्यांना आणि छान तुमचा दंड जाड दिसेल. तर तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता छान असं डिझायनर blouse आहे, पण त्याला ओपन स्लीव्ह शिवल्याने त्याचा लुकही चेंज झालेला आहे आणि जो दंड बारीक दंड आहे तो लपून गेलेला आहे आणि छान दंड दिसत आहेत. blouse खूप छान सूट करत आहे. तर तुम्ही कुठल्याही साडीवर डिझायनर असेल, ऑर्गेन्झा असेल, कुठल्याही साडीवर ते असं ओपन स्लीवचा blouse तुम्ही शिवून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा जो बारीक दंड आहे तो दिसणार नाही, छान असा उठून दिसेल, जाड दिसेल आणि तुमचा लुकही देखील सुंदर असा चेंज होणार आहे. तर अशा प्रकारचे स्लीव्जना तुम्ही तुमच्या कुठल्याही साडीवर ते शिवून घेऊ शकतात. साध्यातली साधी साडी जरी असेल ना, तसे अशा प्रकारचा blouse शिवला तर त्याचा लुकही वेगळा येईल. आणि blouse जसं मी म्हटलं की तुम्ही पॅडेड blouse शिवा तर थोडासा उभार छान येईल, तर तुमचा जो वरचा जो आहेत ना अपर एरिया तो खूप छान दिसेल. तुम्ही लाँग स्लीव्ज देखील शिवून घेऊ शकतात, अगदी तुमच्या मनगटापर्यंत तुम्ही ती बाही शिवून घेऊ शकता. तर लांब बाहीने देखील खूप छान लुक येणार आहेत, पूर्ण एकसारखा हात दिसेल. तर कुठेही दंड बारीक आहे किंवा हात बारीक आहे तर असं काही दिसणार नाही, एकसंध ते दिसणार आहेत. पण त्यावर तुम्ही थोडासा डीप व्ही नेक शिवला तर खूप बेस्ट ते ऑप्शन राहील. कारण नेक आणि स्लीवचं जर कॉम्बिनेशन तुम्हाला समजलं तर खूप सुंदर तुमचं blouse तुम्हाला शिवता येईल आणि थोडंसं नवीन लुकसुद्धा क्रिएट करता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही बाहीवर ते एक वेगळं पॅटर्न तुम्ही करून घेऊ शकता. जर तुम्हाला फुगा बाही किंवा पफ बाही जर नको असेल ना, तर तुमच्या ज्या सिंपल अस्तीनला देखील तुम्ही ना काहीतरी डोरी वगैरे लावून तिथं काहीतरी पॅच वगैरे लावून असं काही तुम्ही त्याला आकार तयार करा, जेणेकरून तुमच्या बाहीला असं उंच दिसेल किंवा त्यामध्ये काहीतरी तुम्ही क्रिएट केलं ना तर तुमची बाही थोडीशी जास्त आणखीन उभरून दिसेल, जाड दिसेल आणि दंडही तुमचा त्यामध्ये छान जाड दिसेल. तर बारीक ज्या नाजूक दंड असलेल्या मुली आहेत किंवा महिला आहेत त्यांनी असे पफचे किंवा मग फुग्याचे blouse शिवा किंवा मग काहीतरी त्यामध्ये पॅटर्न ॲड करा तुम्ही, तर खूप छान तुमचे दंड दिसणार आहेत. तर तुम्ही स्वीटहार्ट नेक सुद्धा शिवून घेऊ शकता. स्वीटहार्ट नेकसोबत तुम्ही तुमची पफची बाही देखील खूप छान तुम्हाला दिसणार आहे. तर माझ्या स्लिम दंड असणाऱ्या, बारीक दंड असणाऱ्या मैत्रिणींनो, मुलींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ तसं एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.